सदस्य विनोद खापणी, माजी सहकारी ग्रामपंचायत सदस्य भाऊरावजी कुडमिते, प्रिया ग्रामपंचायत सदस्य प्रियाताई ढवस, ग्रामपंचायत सदस्य कीर्तिताई कडूकर. आम्ही मागच्या महिन्यात सव्वीस तारखेला अ, मासिक मीटिंगमध्ये नालीची नालीचा मुद्दा उपस्थित केला होता. अ, माननीय श्री अ, देवगडे साहेब तसेच अ, सरपंच साहेब यांच्यासमोर नालीचा मुद्दा उपस्थित केला असता यांनी स्पष्टरित्या आम्हाला नकार दिला आणि ही बाब अ, ही नाली साफ करण्याची बाब आता एवढ्या लवकर होऊ शकत नाही किंवा होणार नाही असं म्हणत आमची गोष्ट त्यांनी टाळून टाळून टाकली. आणि नंतर अ, आम्ही त्यांना अ, कालावधी दिला का पंधरा ता- दिवसामध्ये तुम्ही नाली साफ करा, अन्यथा आम्ही नालीमध्ये उतरून आम्ही नाल्या साफ करू अ, असे बोलले असता त्यांनी स्पष्टरित्या नकार दिला आणि आमच्या त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले आणि यारित्या आम आणि तिथून सरपंचांनी पलायन केले. आज त्यांच्या घरासमोर आम्ही नाली साफ केली असता आज पण सरपंच सा- सरपंचांनी आपल्या घरा घरामधून पलायन करून सहकुटुंबासहित घराला लाथ ठोकून ते बाहेर गावाला निघून गेले. आणि हेच जर असेच करत राहणार, प्रत्येक चांगल्या कामामध्ये जर हे पळ घेत राहणार तर आपल्या गावाचा विकास होणार नाही. म्हणजे यांना टोपण नाव देण्यात यावं का पडका सरपंच, असं माझी अ, विनंती आहे गावकऱ्यांना. आणि ही गोष्ट आम्ही तहसीलदारासमोर अ, लेटरद्वारे त्यांना कळवू आणि नाली साफ करण्याचा पाच दिवसाचा पुन्हा यांना कालावधी देऊन राहिलो, नाली साफ करावी, अन्यथा आम्ही ग्रामपंचायतला ताला ठोकू. धन्यवाद.